बोलणं हे खरं खोट ठरतय र, बोलणं हे खरं खोट ठरतय र. गाव तिथं सारा कुटाणा घडतय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र, गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र.
भावा भावाची मारामारी, भावा भावाची मारामारी, भक्ती गंमत दुनिया सारी,
भक्ती गंमत दुनिया सारी, भक्ती गंमत दुनिया सारी,
भक्ती गंमत दुनिया सारी. धाकलं थोरल्याची कचुरी धरतय र, धाकलं थोरल्याची कचुरी धरतय र.
गाव तिथं सारा कुटाणा घडतंय र.
दाजी सगळ्यांनी बोलिवलं इथं, पण मगाच्यापासून त्या पावसाच्या आणि पाण्याच्याच गप्पा त्या. अहो पाऊस पडणार आहे, पडल भिजल, पाणी पाणी होईल, तुम्ही कशाला इथं बोलिवलं तेवढं सांगा.
आम्ही आता बोलवले म्हणजे ह्याचं कारण आहे एवढं, आपल्या गावचं इलेक्शन लागले पण ते बिनविरोध करावं म्हणून माझा ठराव आहे, माझं म्हणणं आहे.
हा लागले की आता होय दरवर्षी तुम्ही म्हणताय आणि कशी आमची बी इच्छा असते, तुम्हाला वाटतंय तसं आम्हाला बी वाटतंय गावाचं इलेक्शन कसं बिनविरोध व्हावं, कोणाचा भांडण तटा होणे, कोणाच्या कलागती लागू नये, कोणी काड्या करू नये, बरं का. पण तुम्ही म्हणलं आणि मी म्हणल्यानं काय म्हणजे सगळ्यांची काय संमती नसते त्याला. बरं मी काय म्हणतो, केलं इलेक्शन आपण बिनविरोध केलं, त्याचा फायदा काय?
आपल्याला फायदा म्हणजे आपल्याला बक्षीस मिळत नाही ना त्याचं.
बक्षीस मिळतं.
गाव मग गावचं बिनविरोध झालं त्याचं बक्षीस.
बक्षीस कुणाला आपण
अरे गावाला मिळणार आपल्याला काय दांड्या काय?
होय वस्ताऱ्या काय करायचं? बिनविरोध करायचं काय? आता बघा काय कमिटी ठरवेल ती. काय कमिटी ठरवायची?
बरं दाजीबा केलं तुम्ही म्हणताय, तुम्हाला तर वाटतं, तुम्हाला वाटतंय, सगळ्याला वाटतंय, केलं इलेक्शन.
हो नाही पाटील, बिनविरोध नाही करायचं.
हा हा
मी माझा माझा पॅनल उभा करणार आहे.
अहो काय असे काही
यावं मागची सरपंच
हा,
कलागतीच्या वाती. अहो ह्याचा सरपंच गेल्या वर्षी झाला, अहो सरपंच झाला, आज अक्षरशः मिटिंगला सुद्धा आला नाही.
काय कामं केली ती?
तुम्ही बोलवलं, तुमचा मान राखून आम्ही आलो का नाही? मिटिंगला सुद्धा आला नाही. अहो ती इलेक्शनापासून लांब फेकलं गेलं, भिकायला लागलंय ना,
सरपंच कुठे आहे?
सरपंच गेलं
येत नाही ते आता इकडे येत सुद्धा नाही.
पाटील
मग ते गेलं म्हणून आपला आपला माझा माझा मी पॅनल उभा करणार आहे.
अहो म्या म्हणलं ह्या बघा पाटील, आता ती सरपंच गेलं गावाला काय माझ्याशिवाय कोण नाही, बरोबर आहे का नाही? माझ्याशिवाय गावाला वालीच नाही. बिनविरोध तर तुम्ही म्हणता तसं बिनविरोध करू, आपली 9ची बॉडी आहे, बरोबर आहे का नाही? तुम्ही कोण तर 3 बघा, 6 माझी, 3 तुमची.
म्हणजे असं म्हणा की पाटलाची 6 घ्यायची आणि जुन्या सरपंचाची
हा हा, पाटलाची 6. अहो जुन्या
सरपंचाची 3.
3 घ्यायची.
सरपंचाचं नावच काढू नका हो.
हा मग त्यांचा माणूस आहे की पार्टी उभा करायला लागलाय.
मग सगळ्या गावातच मिळून घेतली आपण.
मी बी उभा करणार.
अहो
मग कसं
हा
तुम्हाला 3
बिनविरोध करता मग?
ए हे बघ, हे बघ, तुझी 3, हा तुझी 3 माझी 6, कारण सगळं मी बघणार.
हा हा बर बर.
आणि पिढ्याचा पिढ्याचा मी पाटील, गाव सांभाळायला मी 25-30 वर्ष माझ्या पिढ्यानं पिढ्याचं.
नाही नाही नाही, आपल्या पॅनलमध्ये इलेक्शनमध्ये काय होईल ते होईल.
हा
तुमचं सगळं निवडून आलं तरी चालेल, माझं आलं तरी बी चालेल,
म्हणजे वाजता.
हा, अरे
उभारून काय होईल ते होईल. बरोबर आहे का दाजी?
पण तुमची निमी आमची निमी म्हणा की.
म्हणजे गावचं सगळं बुडवायचं आहे म्हणा की, बक्षीस मिळायचं गावचं बुडवायचं.
हा किती मिळतंय बक्षीस?
10-11 हजार मिळते ते,
देतो का तू तुझ्या घरचं?
पण असं करा की,
10-11 लाख मिळतो, तू देतो का?
10-11 हजार रुपये मिळते ते गावाला.
10-11 लाख.
ह्या बघा दाजी, असं करा, ज्याला लई सरपंचाचा किडा आहे का नाही त्यानं 10-15 लाख रुपये देऊ द्या, बघा जमतंय का?
पण तुमची निमी त्यांची निमी घ्या की.
हा
हा ते काय म्हणते बाय, गाव गाव काय म्हणते बाय, तुम्ही
हा
दोघांचं निमा निमा द्या.
होय,
तुम्हाला गाव काय
हा बघा, इलेक्शन घेतलं की पैसे बुडतात,
त्यांची निमी तुमची निमी घ्या.
हा
ह्याच्यावर तुमचं म्हणणं काय?
इलेक्शन घेतल्यावर पैसे बुडतात.
अव
बर
मग दोघं जण मिळून काय करता? फक्त दोन पार्ट्या खेळतच बसून गावचं
हो पाटील या.
बर, ठीक आहे दाजी, तुम्ही म्हणाल तसं.
ए इलेक्शन लावा.
अव दाजी, इथं कुठं उचलली जीभ लावली टाळ्याला घरावर इकीन म्हटलं तर पत्र सुद्धा नाही तर, आणि पार्टी उभा करायला कुठली जाते ती?
वाजता रे काय करा सांग की. आता ठरवते ते किती काय ठरवते ते, आपण मालक नाव काय गावाचे? अरे आपलं कोण आहे का गावाचे मालक कोण?
मालक आहे तुम्ही गावचे.
अरे हे तंबाखूवर चुना जो दुसऱ्याकडून मागणार आहे ही जाती, ही काय रे?
हा ए पाटील आम्हाला तसं बोलणार, आम्ही पार्टी उभा करणार.
हा ए पार्टी पार्टी कर कर, पार्टी उभा कर.
वस्त्रे हा वस्त्रे पार्टी उभा करणार, हा पार्टी उभा करणार.
पण निम निम करा की दोघांच्या बी.
हा हा
बरं असं करा,
ते आपला डॉन आला ना त्याला उभा करायला लावा.
अरे कुठला डोन आणि कुठला काय?
हा पाटील आम्हाला तसं बोलू नका.
हा नाही, हा बघा दाजीबा, तुमचं म्हणणं ऐकलं, तुम्ही मीटिंग बोलवली, आम्ही आलाव, आम्ही तुमच्या मनाप्रमाणे बिनविरोध करायचं म्हटलाव, गावाला मान्य नाही.
निम निम करा.
चला मीटिंग.
चला उठा उठा, आम्ही लढ
आता तर करणार काय तर तडजोड काढा की.
गावाला मान्य नाही, पण भांडणं खेळू नका.
हा
भांडणं खेळल्यावर मायसंग गाठ आहे.
आता ह्या बघा भांडणं, आता ह्या बघा आता भांडणं थोडा कुरबुरी होणार हो, आणि असते ते तशी काय ना अशी काय जिथं
हा, इलेक्शन गावाचं इलेक्शन लागल्यावर भांडणं होते ते, आणि भांडणं झाल्यावर तुम्हाला तो मायसंग गाठ आहे पुन्हा.
होतच असते ती. बरोबर आहे आता ती तुमचं. बरं आता तुमच्या म्हणण्याप्रमाणे इलेक्शन लागू द्या, लागले लागू द्या, हाऊस आहे प्रत्येकाला, पैसा खर्चू द्या. हो होऊ दे की गावातलं ते बी चांगलं. हा होऊ दे गावातल्याची दिवाळी, 4 पैसे मिळतात.
करतोय म्हणतो तर करू दे गेलाय उभा. काय करताय तुम्ही?
काय करतो नाही बाबा, साळे पाटला देऊ दे का बेनेवर होते
हा त्याचा कोण येणार आहे म्हण मुंबईला आहे ती कधी येतोय आणि काय.
हा
बरं तू बाबा इलेक्शन लागलं ठरलं लागलं
हा हा
लागू दे. चला उठ बस रे उठ.
लागा कामाला, चला.
काय बघू कसं होईल तसं होईल.
काय उगाच काहीतरी बारा भानगडी. चला हा चला चल चल,
मैदानात कसं होईल तसं होईल. कोण चला चला उद्या लागू द्या, उद्या
उद्या उद्या काय उद्या
इलेक्शन लावाय निघाला.
उद्या
आपण असं करा की भांडणं करण्यापेक्षा काय तर तडजोड काढा की.
लागलं इलेक्शन.
काय दादा साहेब, कस काय धंदा पाणी बरं आहे का?
बोला पाटील. बरं आहे की?
लेकर बाळ पोरं बाळ बरं आहे ते?
हो, सगळे चांगले आहे, बरे आहे.
बर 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 बर. धंदा काय म्हणताय?
काय धंदा हो, धंदा नाही काय.
अरे रिक्षा लय जुनी झाली रे तुझी. कसं आहे आता, तुझा जीव आहे, लेकरा बाळा जीव आहे, मागं बसणाऱ्या लोकांचा जीव आहे.
अहो, धंदाच नाही, पैसा नाही तर काय करायचं?
ठीक आहे, देतो की पैसे. हा पाटील कशाला आहे, करतो की मदत तुला.
द्या मग, बरं झालं दिले. द्या, बरं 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 झालं की मग.
हा घे तेवढी रिक्षा डागडुजी करून घे. हा आणि काळजी घे स्वतःची.
होय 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 पाटील. होय होय पाटील.
किती वाळून गेलाय, खराब झालाय. हा हा जाऊ का मग?
काय करावं पाटील, हो पैसे नाही. हो होय पाटील, या.
हा व्यवस्थित राहा आणि व्यवस्थित धंदा पाणी करा.
हो पाटील. होय होय पाटील.
भांडण तंटा करत जाऊ नका.
नाही नाही नाही.
गावात कसं आपल्याला शांतता ठेवायची आहे.
होय की.
आणि तुझ्यासारखी पोर आहे का नाही, होत करू काम करू, त्यांना हे पाटील कधी बी सपोर्ट करणार.
बरं बरं. बरं बरं.
हा येऊ का?
होय पाटील. हो पाटील.
येऊ का मग?
या पाटील या.
मामा लय काळजी करायला तर पाटील धंद्याची, रिक्षाची.
हो. होय, आता इलेक्शन आलं ना जवळ, आता 5 वर्ष काय केलं नाही, आता काय करणार तिथून?
घ्या फायदा करून मग रिक्षा तर घ्या.
काय घ्यावा फायदा आता? घे, 5 वर्षात केला नाही फायदा आणि आता काय घ्यावं?
घ्या, देतो म्हणले ते पाटील रिक्षा घेऊन डागडुगी करा म्हणले तर.
दिलं तर बरं झालं की मग. दिलं तर बरं झालं की.
हा
देते का बघा आधी ना, इलेक्शन पुरतं तेवढं गोड बोलायचं आपलं आणि जायचं पुन्हा.
बोलू की आपण, बोलू की पाटलाला आपण जाऊन एखाद दिवस.
होय, एक दिवशी जाऊ आणि बोलू. घालू दे आता.
चला.
गेलं राजकारण तिकडे, चहा बी पाच एक खेप झाला नाही सकाळ तर चहा पाच.
वर पण नाही झालं तर काय कर, ही कर.
अरे हे किती ठिकाणी रंगवले गावात बोर्ड?
चार ठिकाणी लावलं पाटील.
अरे एवढं मोठं गाव आणि 4 बोर्ड काय व्हायचं आहे? अजून 10-15 ठिकाणी लाव. आणि जरा ह्या ठिकाणी माझा फोटो बिटू लाव की.
फोटो लावायलेत नसतंय, आचारसंहिता लागू होते आता. फोटो लावल्यावर काढायला लावते सगळंच.
म्हणजे नसतंय का फोटो?
हा
बरं बरं, काय का असं ना, कसं माहिती आहे का, गावातली माणसं मतं टाकायला अनुमान करतात, चुकारपणा करतात.
हा होय,
सगळ्याच ते आपल्या मताचं महत्व कळलं पाहिजे आणि सगळ्यांनी मतदान करून ही अशी बोटाला शाई लावून घेतली पाहिजे.
बरोबर आहे
हा हा आता हे 2-4 बोर्ड रंगवलं तर आपले असले कपडे केले बरे.
असं. हा
हा बोर्ड रंगावला तर थोबाड रंगावलेला का?
हा, मग काय आता पांढरं लागलं अंगाला, काय करावं? अंगाला लागले पाटील.
बरं जाऊ दे जाऊ दे, अजून रंग बिंग लागत असला तर पैसे माग मला काय, पण हे 10-15 ठिकाणी अजून बोर्ड लावून घे.
होय,
हा चल लाखभर लाखभर कामाला.
घेतो घेतो. होय, निघालो.
हा लाख लाख निघ निघ. हा मी मतदान करणारच. तुम्ही आपला मतदानाचा हक्क बजावा. माझं मत माझा अधिकार, माझा सरपंच पाटील सरपंच. टिंग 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 टिंग.
मस्त रे.
हा
आता मीटिंग झाली, बिस्कटला बिनविरोध सूत्र.
झाली. हा
आता पुढचं नियोजन कसं करायचं आपण?
काय बी झालं तरी आपल्या दोघापैकी एक जण बरं का डेप्युटी सरपंच का होणार झालं पाहिजे.
हा हा, हेच मला सांगायचं होतं, माझ्या मनातलं बोलायला.
हा
तू होऊ दे नाही मी होऊ दे, ही आपण पाटलाच्या कानावर घातलं पाहिजे.
अरे मग काय तर पाटलाच्या मागं आपण कुत्र्याने पळायचं आणि हा पाटलानं आपल्याला दाखवू देतो तुरा.
आणि मग काय, हरभरा खाल्लं हात कोरड. हा जमू दे, नाही नाही तर आताच ठरणार, निघू दुसऱ्या पार्टीत.
मग काय हा दुसरी पार्टी आहेच की.
हा आपल्याला काय, एक घर सुन 10 घर मोकळे.
हा मोकळी.
हा
आहे का ना?
हा आपण बराबर करायचं बघ, पण ह्याचा पैसा पाण्याचं काय करायचं?
हा पैसा आता पाटलाचा वापरायचा ना, आपल्याकडे काय घेणे नाही.
खिशात घेणे नाही पण उभा राहणार.
आता काय नाही इलाज आहे.
पाटलाला धुवूनच काढायचं, धुवून काढायचं.
धुवून म्हणजे काय, चांगला धुवायचा.
हा मग सोडायचं नाही. राम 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 राम.
राम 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 राम. मग
काय नाही आता मी चालू आहे, आता सीझन चालू आहे म्हणलं दुसऱ्या काय चर्चा असणार आहे त्या.
हा
बर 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 बर, इलेक्शनची चर्चा चालू आहे म्हणा की.
हा मग आता कशाची पाटील हो, बसा की.
अरे वस्तार्या, वाघाचं कातड पांघरल्यावर कुठं काय गाढव वाघ होत नाही, तशी ही पुढऱ्याची कापड घातल्यावर कुठं काय पुढारी होत नसतं बरं का.
का पाटील आपल्याच पार्टीतली माणसं आहे ती.
हा म्हणजे तसं काय लय चर्चा चालली, इलेक्शनची चर्चा चालली, लय पुढारी झाली समजू नका.
हा बघा वस्तारे, आता आपण कोणाचा विषय काढला होता?
<laughs> गंमत केली, गंमत केली, मज्जा केली.
पाटील
<laughs>
पाटील
बर बर.
तुम्ही आपली माणसं आणि अशा टायमाला दुखून कसं चालेल?
पाटील पाटील आता मिटिंग झाली, त्या जुन्याने ऐकली नाही.
बर हा
आता आपलं नियोजन नको, उमेदवार उभं करायचं.
तर अहो ती चावडीवरची मीटिंग चावडीवर, आपलं अंतस्थ बैठकी काय हे आपलं आपलं आतल्या गोटातल्या चर्चा ह्या झाल्याच पाहिजे.
हा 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 मग आता कुठला उमेदवार कसा द्यायचा हीच चर्चा करा हो.
बरं आहे, बरोबर आहे का? आता सरपंच पदासाठी तर मी माझ्या नावाचं नॉमिनेशन, बरोबर आहे का नाही?
हा बरोबर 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 बरोबर.
आता एवढा खर्च करणार, पैसा पाण्याने वाटणार, हा आता सगळा कारभार पॅनल प्रमुख मी, मग सरपंच दुसऱ्याला करून भागेल का?
हा मग मग पैसा. हा
नाही नाही नाही,
नाही नाही तुम्हीच आलं पाहिजे. बरोबर आहे बरोबर.
हा त्याच्यामुळे सरपंच मीच होणार.
हा बरोबर.
सरपंच हो तुम्ही.
हा आणि उपसरपंच पदाला एखादी चांगली बघून बाई,
चांगली
बाई
हा चांगली बाई.
बाई म्हणजे पाटलाचा अंग फुगलंच बघा.
जायला.
काय चांगली म्हणजे काय सोन्याचे लोक.
अरे बाबा चांगली म्हणजे तशी ना वा,
हा मग कशी
हा
चांगली म्हणजे माणसातली असावी, तिला प्रश्नाची जाण असावी आणि कर्तव्यदक्ष सुशिक्षित शिकलेली असावी.
पण बाई पशी काय हे करू शकते ती, वस्त्रे करू शकत नाही काय काम
आणि तुम्ही व्हा, होय तुम्ही व्हा सरपंच आणि बाई उपसरपंच,
हा हा
ना, आम्ही झाडू काढतो.
आणि तुम्ही ग्रामपंचायतच्या बाहेरच येऊ नका.
हा काय
अरे
काय पाटील बोलताय
बोलता पाटील,
अरे बाबा तुमच्या मनात पाप आहे, ती मनात पाप,
काय?
कशाचं म्हणत नाही वस्त्र.
हा त्याच्यामुळे तुम्ही आशावला का हो?
अहो आमच्या मनात पाप नाही ती, तुम्ही गावात गुण उधळल्याला माहित आहे का?
हा
हा
एक कुठं साधा नका ती काढत बसतो
मग काय आम्हाला डाव लागला तुम्ही?
कुठं.
तिथं तर पाणी उरतंय.
अरे बाबा हे बघ, आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे, आपल्याला पार्टी निवडून आणायची.
हा मग होय की सरपंच.
तुला काय झालंय माहिती का, हे कापड जे अंगावर घातले लय मोठा पुढारी झाले वाटा लागले.
अहो पण शब्द द्या की तुम्ही आधी, पण शब्द द्या की उपसरपंचाचा.
मग आता काय सरपंच होतो का काय कापड घालून लगेच? हा
अहो वस्त्राचे कापड घातल्यावर गावात कोण म्हणे का ही उमेदवार आहे?
आधी आपण पार्टी निवडून आणू.
म्हणजे पाटलाला आम्ही चांगले कपडे घातलेली सुद्धा बघवत नाही.
हा बघवत नाही. हा
अरे बाबा तसं नाही, मला एक अरे बाबा
तुमच्या पार्टीतच राहण्याचा अर्थ नाही.
चल
एक अरे अण्णा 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 चर्चा झाली पाहिजे.
हा
चर्चेत असं घुसळांग घुसळांग असतंय, उलट
हा मग तेच म्हणतो की.
तुम्ही राहा, प्रत्येक गोष्टीला आम्हाला आडवच लावताय.
हा डावलाच लागला आम्हाला.
कसं असतं माहिती, चर्चेत उलट सुलट चर्चा असती,
हा मग शब्द
काय
होय नाही असते.
आम्हाला शब्द द्या तुम्ही, डिप्युटी करतो म्हणून.
हा हे बघा, उद्याच्या इलेक्शन मध्ये ती बाईन फिन गेली उडत.
हा हा
आम्हाला उपसरपंच दोघापैकी कुणाला बी मलाच होती.
पाहिजे. हा हो की तू हो, माझं काय नाही, तू झाला का मी झालो.
हा काय तू माझा
ए
हा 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 हाय की हाय, बरोबर आहे.
उजवा हातच आहे की. मी डेप्युटी सरपंच झालो पाहिजे.
अरे तुला म्हणजे तुम्ही आता पाटलाला बोळात गाठल्याने करायला काय?
अरे बोळात काय?
बोळात नाही, खरंच आहे.
ब्लॅकमेल करायला का मला तुम्ही?
नाही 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 नाही.
हा
अहो आमच्या मत नाही काय.
हे बघ, आम्हाला आता शब्द द्यायचा
हा
वस्ताऱ्या उपसरपंच व्हायला गावात पत पाहिजे.
का?
पत नाही का आपले?
हा
चला मग, चला चला
तुमचे लय पत आहे.
बरोबर आहे का नाही?
राहू दे,
अरे बस केला का तुला काय काय लग
मग काय आमची पतच नाही ना गावात, जातो आम्ही निघून.
मग पत नाही म्हणजे हा दाखवू द्या कायस का?
म्हणजे कसं माहित आहे का, पैसा पत म्हणजे पैसा, पत म्हणजे पैसा.
हा अहो एक एक मत महत्वाचं आहे.
अहो पैसा सगळे काम करतोय काय?
हा हा
बरं आता बरं तुला आता उभा करणार,
हा
हा
उभा करणार मी.
हा
हा बरोबर.
तुझ्या घरपट्टीचं पैसे बिशे सगळं कोण भरणार?
कोण
पार्टी प्रमुख.
हा म्हणजे पार्टी पण यायला पार्टी पण मी जाई की.
पार्टी प्रमुख भरणार? हा मग काय?
अरे मग आता बरं जाऊ दे, आपण आधी पार्टी निवडून आणू.
हा मग
हा पार्टी निवडून आणू, मग आल्यावर बघू पुढच्या पुढं.
हा बघा,
हा
या या
आम्ही तुम्हाला होय आम्ही तुम्हाला शब्द दिलता,
हा
हा
तुमच्या पार्टीत उभारणार.
हा
हा
बघा, आम्ही कुणाच्या तर दाड्या करून जगणारी माणसं, आमच्याकडे आहे का पैसा?
बरं बरं
मग तुमच्या पाठीशी पडाई पडलाव कशी? हा
बरं जाऊ दे. उपसरपंच तुला करायचं, या अन्यासमोर दिला शब्द तुला.
हा ठरला. हा दिला, चला.
हा दिला शब्द, पण आधी
हा बर,
लागा कामाला काय
पार्टी निवडून आण, पार्टी निवडून आण आधी.
हा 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 निवडून आला.
हा
मग आता त्यासाठी सगळे झटू काय?
हा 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 आता
मग एकटा आणणार आहे काय?
हा
बाकीचे उमेदवार शोधू.
हा या अशी मध्ये मध्ये सारखं असं उठ बशा उठ बशा करत जाऊ नको. हा हा आणि सगळ्यांना विश्वासात घ्या.
हो पाटील, चला आता सगळे उमेदवार शोधू की. हा
हा हा
बर बर बर,
बाकीचे मेंबर शोधू की आता.
हा सगळ्याला विश्वासात घ्या. हा चालतंय चालतंय.
हा चाल चाल, हा चाल चाल चाल, हो चला.
हा घेतो. हा
आणि थोड्या थोड्या गोष्टीवर ना आम्हाला लय
हा डवचू नका.
<laughs> अरे नाही
जाच लावू नका,
हा
वाचतारे, तू आपला खास माणूस आहे.
हा
हा
नाहीतर आम्ही काम
हा.
नाही नाही तुझं काम मला माहिती आहे, जा.
दाखवलंच मला.
त्या आईला बोळात गाठल्यालं उंदीर सुद्धा साधवून घेते त्याच्या आईचं टक्कर न्यूसनी पाटलाला बोळात गाठ. अरे पण पाटीला नावचा कसा उपसरपंच होतो तीच बघतो, सरपंच उपसरपंच व्हायला गेलाय. त्या आईला न्यूसनी होय होय म्हणून चालावं लागतंय काय नेतेगिरी. आईला निलट धंदा.
गाव तिथं सारा कुटाणा घडतय र.